नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग सीझन 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये सहभागी असणाऱ्या महाराष्ट्रातील चढाईपटूंची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये सहभागी महाराष्ट्रातील चढाईपटू पुढीलप्रमाणे. 17व्या राष्ट्रीय अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला, प्रो कबड्डी लीगमध्ये you Mumba संघाचे प्रतिनिधित्व स्थानिक नवोदित संघ मुंबई शहर संघाचा प्रणय राणे याची प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये you Mumba, UP Yoddha, Bengal warriors या संघांचे प्रतिनिधित्व केलेला व्यावसायिक भारतीय रेल्वे संघाचा खेळाडू, महाराष्ट्राचा अनुभवी चढाईपटू श्रीकांत जाधव याचा प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये पुणेरी पलटण व जयपूर पिंक पॅन्थर संघाचे प्रतिनिधित्व केलेला व्यावसायिक भारत पेट्रोलियम संघाचा खेळाडू तसेच स्थानिक राणा प्रताप पुणे संघाचा चढाईपटू शुभम शेळके याचा प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये गुजरात जायंट्स संघाचे प्रतिनिधित्व केलेला व्यावसायिक महाराष्ट्र पोलीस संघाचा अनुभवी खेळाडू महेंद्र राजपूत याचा प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये बंगाल वॉरियर्स संघाचे प्रतिनिधित्व केलेला व्यावसायिक भारत पेट्रोलियम संघाचे प्रतिनिधित्व, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये विदर्भ संघाचे प्रतिनिधित्व केलेला विदर्भ एक्सप्रेस आकाश पिकलमुंडे याचा प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाचे प्रतिनिधित्व केलेला व्यावसायिक भारत पेट्रोलियम संघ, स्थानिक विजय क्लब मुंबई संघाचा चढाईपटू अक्षय सोनी याचा प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये you Mumba संघाचे प्रतिनिधित्व केलेला मुंबईकर सौरभ पार्टे याचा प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये पटना पायरेट्स संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक युवा नवरंग क्रीडा मंडळ अमरावती संघाचा खेळाडू आनंद तोमर याचा प्रो कबड्डी पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. pro kabaddi लीगमध्ये पुणेरी पलटण, गुजरात जायंट्स, बेंगलुरू बुल्स अशा विविध संघांचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे संघाचा अनुभवी चढाईपटू गुरुनाथ मोरे याचा pro kabaddi पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. pro kabaddi लीगमध्ये बंगाल वॉरियर्स संघाचे प्रतिनिधित्व केलेला व्यावसायिक युनियन बँक स्थानिक मिडलाईन अकॅडमी कर्जत रायगड संघाचा चढाईपटू सुयोग गायकर याचा pro kabaddi पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. 70व्या राष्ट्रीय अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक वाघजाई कोळकेवाडी संघाचा चढाईपटू ओंकार कुंभार याचा pro kabaddi पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. 70व्या राष्ट्रीय अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये महाराष्ट्र संघाचा प्रतिनिधित्व केलेला स्थानिक आझाद क्रीडा मंडळ संघाचा चढाईपटू सौरभ राऊत याचा pro kabaddi पर्व 11 लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.